चुकीचं बोलू शकले नाही उभ्या पस्तीस वर्षाच्या राजकीय मध्ये कधी भ्रष्टाचाराची एक केस सोडा एक आरोप सुद्धा नाही एका काळी जो आपला दुष्काळी आणि मागास तालुका म्हणून आपली ओळख होती त्याला पुसून काढून आज त्याला नंदनवन केलं जिराईत जमीन बागायत केली सहकाराची एवढी मोठी गंगा इकडे वाहली शिक्षण क्षेत्रात एवढं मोठं काम केलं आरोग्यासाठी महिलांसाठी वेगळे हॉस्पिटल बांधले आदिवासींच्या मुलांसाठी उत्कृष्ट दर्जेच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा आणि आश्रमशाळा बांधल्या आणि सगळ्या समाजातल्या प्रत्येक घटकाला स प्रत्येक प्रत्येक जणाला सोबत घेऊन साहेबांनी काम केलं आहे कधी पक्षवाद केला नाही कधी जातीवाद केला नाही कधी धर्मवाद केला नाही कधी कोणी काही काम घेऊन आलं तर साहेबांनी कधी बघितलं नाही हा आपल्या विचाराचा आहे की नाही यांनी आपल्याला मत दिलं की नाही याचा वॉर्ड आपल्याला प्लस होता की नाही तरच याच्या वॉर्डात काम होईल तरच याला निधी होईल निधी भेटेल अशा प्रकारच्या लोकांमध्ये भेदभाव आपल्या साहेबांनी केला नाही एक सुसंस्कृत राजकारण त्यांनी आपल्या तालुक्याला दाखवलेलं आहे महाराष्ट्र राज्यात वेगवेगळी पदं भूषवताना अतिशय पारदर्शक पद्धतीने त्यांनी कामसुद्धा केलेलं आहे आणि म्हणूनच विरोधकांची सुद्धा त्यांनी प्रशंसा कमावली आहे त्यांची इज्जत कमवलेली आहे स्वतःप्रती आणि हे सगळं करत असताना साहेबांनी आपला तालुका इतक्या छान पद्धतीने एका कुटुंबियासारखा सांभाळलेला आहे तुम्ही गेले पस्तीस वर्ष आणि चिरूरच्या जनतेने गेले पंधरा वर्ष साहेबांवर भरपूर प्रेम केलं आहे मला काहीच शंका नाही की या सुद्धा तुमच्या सगळ्यांचाच पाठिंबा साहेबांसोबत साहेबांसोबत इतक्या मोठ्या संख्येने असणार आहे परंतु आपल्याला यावेळेस मागच्या वेळेस तर लीड सुद्धा तोडायचं आहे इतक्या जोरदार पद्धतीने आपल्याला इथे आपल्या मतदानाचा हक्क बजवायचा आहे आणि आपल्या हक्काचं जे पाणी आहे ज्याचा लढा साहेब लढत आहेत त्याच्यात ते साहेबांची साथ द्यायची आहे आणि आपलं पाणी वाचवण्यासाठी त्यांची सगळ्यांची आपण मदत करायची आहे एवढी एक मी विनंती तुम्हाला करीन पाटील साहेबांचा बोलण्यासारखं खूप काही आहे पण इतरही वक्ते इथे ज्यांचं तुम्हाला फार आतुरत्याने तुम्ही ज्यांची वाट पाहत होतात आणि आपल्याला सगळ्यांना त्यांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे आज इथे जमा झालेले माझ्या सगळ्या तमाम माय भगिनी महिला युवती आणि काही संख्येतले पुरुषसुद्धा तुमच्या सगळ्यांचं परत एकदा मी स्वागत करते मनापासून आभार मानते की आपण सगळे आपल्या साहेबांसाठी आज इथे आला आहात आणि ज्या पद्धतीने तुम्ही सगळेजण साहेबांचा प्रचार करता आहात आणि कुठल्याही प्रकारच्या भूलथापांना बळी नाही पडत आहात कारण तुम्ही साहेबांना इतक्या चांगल्या पद्धतीने ओळखतात की तुमचा जो साहेबांच्या पाठी पाठिंबा राहिला आहे है, तर मी तुम्हाला इकडे सगळ्यांना रुपालिताही तुम्हाला शब्द देते आंबेगाव शिरूरच्या इलेक्शनमध्ये तुम्ही बघा आमच्या महिला यावेळेस बाजी मारणार आहे सगळ्यात जास्त लीड आमच्या महिला आमच्या साहेबांना इथे देणार आहे कारण आमच्या साहेबांनी महिलांच्या डोक्यावरचा हांडा खाली उतरवण्याचं काम केलं आहे आणि आज हाच पाण्याचा लढा आमच्या साहेब इकडे लढतायत मला तुमच्या सगळ्यांमध्ये विश्वास आहे तुम्ही आमच्या कुटुंबियावर आमच्या सगळ्यांवर आणि साहेबांवर इतके वर्ष एवढं प्रेम केलं त्यांना आशीर्वाद दिले त्याबद्दल मी कायमच आयुष्यभर तुमची सगळ्यांची ऋणी राहील ज्या पद्धतीने तुम्ही एकदम मनापासनं जीवापासनं आदरणीय साहेबांवर गेली पस्तीस वर्ष प्रेम करत आले आहात आता आम्हाला कळतच नाही आंबेगावची लोक कोणची आणि शिरूरची कोणची सगळी एकच झाली आहे गेल्या पंधरा वर्षांपासून इकडच्या जनतेनी साहेबांवर जीवा जीवाच्या वर प्रेम केलंय गेल्या पस्तीस वर्षांपासून आंबेगावच्या जनतेंनी साहेबांना आपला मुलगा आपला भाऊ म्हणून असं सांभाळलेलं आहे सुखादुःखाच्या काळात आमच्या परिवाराबरोबर खंबीरपणे सगळेजण उभे राहिले आहे कधी काही वाईट प्रसंग आला तरी आमच्या आदिवासी महिलासुद्धा थेट आदिवासी भागातनं हॉस्पिटलपर्यंत साहेबांसाठी त्यांची आवडती मासवडीचा डब्बा घेऊन आलेले आहेत आता असं एखादी बहीण सोडून अजून कोण करेल इतक्या तनामनापासन जीवापासनं कोण करेल त्या आमच्या इंदुताई तिथे बसल्या त्याच होत्या त्या मासवडी घेऊन हॉस्पिटलमध्ये साहेबांसाठी यायला आणणाऱ्या एवढंच नाही तर कोण दर्गेवर साहेबांच्या जेव्हा त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता तेव्हा त्यांचं त्यांनी लवकर बरं व्हावं म्हणून कोणी दर्गेवरती चादर चढवतंय कोणी कामाख्या मातेला जाऊन प्रार्थना करून येत आहे साहेबांच्या आरोग्यासाठी आणि हे जे मनापासनं लोकांची भावना आम्ही बघतो जेव्हा साहेबांवरती चांगले वाईट प्रसंग येतात आणि ज्या पद्धतीने आमच्या महिला भगिनी त्यांच्या पाठीशी उभे राहतात तेव्हा असं वाटतं की हे कमावलं आहे आपल्या साहेबांनी गेल्या पस्तीस वर्षांमध्ये ही आहे साहेबांच्या आयुष्याची खरी संपत्ती तुमच्या सगळ्यांचं प्रेम तुमच्या सगळ्यांचा विश्वास तुमच्या सगळ्यांची साथ आणि साहेबांनीसुद्धा तुमचा हा विश्वास जपलेला आहे आपल्या महिला भगिनींची पाठ त्यांनी नेहमी राखलेली आहे आज आपल्या मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर महिला सक्षमीकरणासाठी आदरणीय साहेबांनी आणि आदरणीय किरणताईंनीसुद्धा अथक परिश्रम घेतलेले आहे त्यांच्या आईंच्या नावाने त्यांनी एक संस्था सुरू केली अनुसया महिला उन्नती केंद्र ज्याच्या मार्फत सहा हजार महिलांना केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या योजना त्यांनी मिळवून दिलेल्या आहे या महिलांच्या आयुष्यात ही आर्थिक स्थिरता किंवा ही एक हा एक मदतीचा हात म्हणून त्यांचं जे योगदान राहिलं आहे ते आपली जनता कधीच विसरणार नाही आज इथे इतक्या मोठ्या संख्येमध्ये लाडक्या बहिणीसुद्धा उपस्थित आहेत आणि एवढंच नाही तरुणाईसुद्धा मोठ्या संख्येत उपस्थित आहेत मुलींच्या शिक्षणासाठी एन सी आय डीच्या मार्फत सहा शाळा आहेत ता आपल्या तालुक्यामध्ये जे मुली मु, गरीब मुला मोफत शिक्षण देतं तेच नाही तर आपल्या औसरीमध्ये गव्हर्मेंट इंजिनिअरिंग पॉलिटेक्निकसुद्धा आहे सी बी एस ई माध्यमाची सगळ्यात पहिली शाळा इंग्रजी मिडीयमची आपल्या तालुक्यामध्ये सगळ्यात पहिले जर कोणी आणली तर ती आदरणीय वळसे पाटील साहेबांनी आणली आणि तेवढंच नाही तर ते शिरूर परिसरामधली जी हे बेचाळीस गावं आहे तिथे सुद्धा जे काही मूलभूत पायाभूत सुविधांचे प्रश्न असतील पाण्याचे प्रश्न असतील ही सगळे प्रश्न आदरणीय साहेबांनी मार्गी लावलेली आहे आपल्या तालुक्यामध्ये जे सहकाराचं जाळ साहेबांनी निर्माण केलं आहे ते खरंच अभूतपूर्ण आहे इथं आपल्या देशामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये कितीतरी सहकारी साखर कारखाने आहे तरी आपल्याच कारखान्याला दरवर्षी पहिला नंबर कसा येतो बरं काही तर आपल्या साहेबांची काही तर त्यांचं कौशल्य आहे की नाही कधी कुठे संकट आलं संकट मोचक म्हणून आपले साहेब तिकडे धावून जातात मग ते माळींसारखी अत्यंत वेदना देण्यासारखी दुर्घटना असेल किंवा आज जो आपल्या पाण्याचा लढा आपले साहेब लढतायत प्रत्येक संकटाला साहेबांनी तोंड दिलं आहे मदतीच्या हाकेला धावून गेले आहे आणि संकट मोचक म्हणून प्रत्येक प्रसंगात साहेब उभे राहिले आहेत त्यातनं मार्ग काढला आहे एक दिशा दाखवली आहे महिला भगिनींनो आता सुद्धा आपल्याला एक दिशा दाखवायची आहे आदरणीय ताई चाकणकरांचं आत्ताच इथे आगमन झालंय ताई तुमचं सुद्धा मी या सभेत मनापासून स्वागत करते त्यांच्यासोबत आलेल्या सुद्धा स्वागत करते आज आपल्यावरती जेव्हा एवढं मोठं एक पाण्याचं संकट आलेलं आहे त्याचा लढा आपले आदरणीय साहेब ताकतीने लढतायत एक जण सुद्धा विरोधातलं त्यांच्याविषयी कधी काही चुकीचं बोलू शकले नाही उभ्या पस्तीस वर्ष